नांदगाव तहसील कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांचे तेरा ऑक्टोबर सोमवार रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. नांदगाव तालुक्यात दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे करण्याचा शासन निर्णय दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंजूर करण्यात आला होता. त्या शासन निर्णयानुसार सर्व दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे करण्यात येणार म्हणून कार्यालयामार्फत दिव्यांगाचे ऑनलाईन प्रमाणपत्र, U D I D card, Aadhaar card व बँक पासबुक ही कागदपत्रे जमा करण्यात आली होती. मात्र दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग लाभार्थ्याचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे इतकेच जमा झाले आहे. त्यामुळे आपले कार्यालयामार्फत दिव्यांगाची माहिती शासनाकडे पुरवली नाही. त्यामुळे दिव्यांगाचे वाढीव अनुदान रुपये एक हजार न मिळाल्यानं नांदगाव तालुक्यातील सर्व दिव्यांग लाभार्थी नांदगाव तहसील कार्यालयाबाहेर दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. नांदगाव तहसीलदार सुनील सौदाणे यांनी आंदोलनाची दखल घेत आश्वासित केले की शासनाला निवेदनमार्फत पाठपुरावा करण्यात येईल, आपले कोणतेही नुकसान होणार नाही अशी ग्वाही दिली.
बोला.
नमस्कार, मी गिरजा मुरलीधर आहिरे बोलतोय, मनमाड शहर अध्यक्ष प्रहार. आमच्या मागण्या अशा आहेत, आम्ही संपूर्ण दिव्यांग नांदगाव तालुक्यातील संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनी यासाठी एकत्रित झालो आहे की आम्हाला शासनाने फसवणूक केलेली आहे की आम्हाला सांगितलं पंधरा तारखेला की तुम्हाला अडीच हजार पेन्शन लागू करू. त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनी शांत राहिलो आणि त्याबद्दल आणि आम्हाला दीड हजार पेन्शन टाकण्यात आली. काहींना अडीच हजार टाकली तर काहींना दीड हजार रुपये टाकली. त्या अनुषंगाने आम्ही सर्व दिव्यांग बंधू भगिनी इकडं एकत्रित झालो आहोत. आणि आमचा मुद्दा असा आहे का आम्हाला सात तारखेला जशी पेन्शन पडली तसं समाजला काही लोकांना दिव्यांगांना दीड हजारच पेन्शन झाली जमा झाली. आम्हाला तहसीलदार अधिकाऱ्यांनी व जे संजय गांधी निराधार पेन्शन समितीवर काम करतात, विभागावर काम करतात, त्यांनी आजच आमचा निर्णय लावून आमच्या खात्यात तुरंत आणि तात्काळ आमच्या खात्यावर एक हजार रुपये ट्रान्सफर करावे अशी आमची संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनीतर्फे आणि नांदगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे. जय प्रहार.
हजार रुपये पेन्शन देण्यात यावी. त्यानुसार शासनाने U D I D online certificate ही कागदपत्रे मागविण्यात आली. ती आम्ही ह्या कार्यालयात जमा केली असतानाही शासनाकडे माहिती अपडेट न करता आम्हाला अंधारात ठेवण्यात आलेलं आहे. ज्या दिवशी सात तारखेला पेन्शन मिळाली त्या दिवशी आम्हाला आमच्या खात्यात पंधराशे रुपये पडले आणि आठ तारखेला पेन्शन ज्यांना पडली त्यांना अडीच हजार रुपये देण्यात आले.
तर आमची शासनाला हीच मागणी आहे का आपल्या नांदगाव ता तालुक्यातील तहसील कार्यालय येथील संजय गांधी शाखेतील कर्मचारी यांनी आमचे कागदपत्रे घेऊन शासनाकडे आमची माहिती अपडेट न करता आमची दिशाभूल केलेली आहे. तुम्हाला अडीच हजार रुपये पेन्शन पडेल असे सांगितले, आम्ही आशेवर राहिलो. त्यानंतरही आम्हाला असं वाटलं की आज ना उद्या राहिलेले उर्वरित एक हजार रुपये दोन दिवसात मिळेल असे आश्वासन दिले, तरीही आमच्या खात्यावर एक हजार रुपये रक्कम नाही मिळाली. त्यामुळे आम्ही सात तारखेला शासनाला एक निवेदन दिलं की आम्ही सोमवारी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उप आमरण उपोषण करणार आहे. त्यानंतर शासनाने नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढले का दिव्यांगांचे online U D I D सर्टिफिकेटची पडताळणी करावी व सर्व दिव्यांगांना ऑनलाईन सर्टिफिकेट असेल त्यांना अडीच हजार रुपये मानधन देण्यात येईल आणि उर्वरित राहिलेले एक हजार याची पण रक्कम तात्काळ आपल्या खात्यात जमा करण्यात येईल असे परिपत्रक काढले. माझं म्हणणं असं आहे की शासनाने जर पंधरा सप्टेंबरला जी आर काढलेला होता तर त्यावेळेस ह्या गोष्टी का नाही घडल्या आणि आपण जर त्यावेळेस हे काळजीपूर्वक माहिती घेतली असती तर ही वेळ आली नसती, कोणाला एक रुपया कमी नसतं मिळाला. आमचे आज तहसीलदार साहेबांना दहा निवेदन दहा मागण्या आहे, ते आम्ही त्यांना दिल्यानंतर त्यातील किती मागण्या पूर्ण होता यावर आम्ही निर्णय घेणार आहे का आमरण उपोषण थांबवायचं की नाही थांबवायचं. जय प्रहार.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.